आगामी कोपरगाव नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेला मोठी राजकीय बळकट मिळाली असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यशैलीने प्रेरित होऊन प्रभाग क्रमांक 14 मधील परिघा सुनील राठोड यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह शिवसेना गटात प्रवेश केला असून या प्रवेश सोहळ्यामध्ये कोपरगावमधील राजकीय वातावरणाला नवसंजीवनी मिळाली असून महायुतीतील समीकरणांवर नवीन चर्चा रंगू लागली आहे. सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी कोपरगाव शहरात पार पडलेल्या या प्रवेश सोहळ्यास शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन औताडे, हिंदुत्ववादी नेते सागर भैया बेग, शहर प्रमुख अक्षय जाधव, युवा सेना शहर प्रमुख सनी गायकवाड, तालुका प्रमुख अभिषेक आव्हाड तसेच सुनील साळुंखे, मनील नरोडे, भूषण मोरे, अमोल लोखंडे, अनंत आढाव यांच्यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. आपल्या भाषणात जिल्हाप्रमुख नितीन औताडे यांनी निवडणुकीसंदर्भात स्पष्ट भूमिका मांडली असून शिवसेना ही जनतेच्या मनाशी जोडलेली संघटना आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यात सर्वसमावेशक विकास घडत आहे. कोपरगावमध्ये आम्ही महायुती म्हणून लढण्यास तयार आहोत, मात्र जर महायुतीचा धर्म इतरांनी पाळला नाही तर शिवसेना स्वतंत्रपणे मैदानात उतरेल. 30च्या 30 जागांवर उमेदवार उभे करून नगराध्यक्ष पदही लढवण्यास आम्ही सिद्ध आहोत. औताडेंच्या या वक्तव्यामुळे कोपरगावातील राजकीय वातावरण तापले असून महायुतीतील घटक पक्षांमध्ये चर्चा सुरू झाल्या आहेत. या प्रवेशामुळे प्रभाग 14 सह शहरातील विविध भागांतील कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला आहे. नव्या कार्यकर्त्यांच्या आगमनाने शिवसेनेच्या संघटनात नवचैतन्य आले आहे. प्रतिनिधी मोबिन खानसह विशाल लोंढे, MY NEWS, Kopargaon.
आपल्याला माहिती आहे की आता होऊ घातले आपली नगरपालिकेची निवडणूक होऊ घातलेली आहे. या नगरपालिकेच्या संपूर्ण राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तशी आपल्या कोपरगाव नगरपालिकेची देखील निवडणूक आहे. येत्या 2, 4, 8 दिवसामध्ये कधीही या नगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा होऊ शकते आणि म्हणून या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने हे प्रवेश अत्यंत महत्वाचे आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने अनेक लोक शिवसेनेमध्ये येत आहेत, याचा सर्वांनीच बोध घेतला पाहिजे की शिवसेनेमध्ये कोपरगाव शहरामध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये काम करायला अनेक जण इच्छुक आहेत. आज वर्तमानपत्रांमध्ये आम्ही बातम्या वाचतोय की या पक्षाचे हे इच्छुक, त्या पक्षाचे ते इच्छुक. मोबिन, शिवसेनेचं अद्यापर्यंत नाव आलेलं नाही, परंतु शिवसेना या शहरामध्ये एकतीसच्या 31 जागा लढू शकते एवढी ताकद या शिवसेनेची या कोपरगाव शहरामध्ये आहे.
आम्ही शो करणारे नाहीयेत, आमच्याकडे फ्लेक्स लावायला पैसे नाहीयेत, आम्हाला बाकीचे नाटकं करायला पैसे नाहीयेत, आम्ही ग्राउंडवर काम करणारे कार्यकर्ते. 55,000 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट अवघ्या साडेचार वर्षामध्ये पूर्ण झाला. बंधूंनो, कोपरगाव शहरातलं एक 5 नंबरचं तळं गेल्या 10 वर्षापासून होत नाही. म्हणजे देशाचे प्रश्न सुटू शकतात, राज्याचे मोठमोठे प्रश्न सुटू शकतात, पण या कोपरगाव शहरातला पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटू शकत नाही. 10 वर्षापासून या 5 नंबरच्या तळ्यावरती राजकारण चाललं. राजकारणासाठी मुद्दा तरी कोणता असावा, आणि मुद्दा मांडला तर एखाद्या इलेक्शनमध्ये मुद्दा मांडला तर तो सुटला तर पाहिजे. प्रत्येक निवडणूक मागच्या 10 वर्षाची तुम्ही झालेल्या निवडणुका पहा, या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्या नेत्यांनी आपलं फक्त 5 नंबर तळ्याचं राजकारण केलेलं आहे. अजूनही 5 नंबरचं तळ झालंय का पूर्ण? सांगावं जनतेने, झालं का 5 नंबर तळ पूर्ण? पाणी येतंय का रोज तुम्हाला? अहो 10 कोटीचा असेल, 15 कोटीचा असेल, 20 कोटीचा असेल, 55,000 कोटी रुपयाचा समृद्धी महामार्ग पूर्ण होऊ शकतो, परंतु कोपरगाव शहराला पाणी पुरवठा करणारं 5 नंबरचं तळ पूर्ण होऊ शकत नाही. यावरून तुम्ही सत्ताधाऱ्यांची परिस्थिती बघा, त्यांना फक्त राजकारण करायचंय, सत्ता मिळवण्यासाठी त्यांना निवडणुका लढवायच्या आहे, एवढंच त्यांचं उद्दिष्ट आहे. शिवसेनेचं उद्दिष्ट जनतेची सेवा करण्याचं, विकासाचं उद्दिष्ट हे शिवसेनेचं आहे. आम्ही सगळे शिंदे साहेबांचे विचाराचे वारस, बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचे वारसदार आहोत. शिंदे साहेब बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचे वारसदार आहेत.
तर युती होणार नाही असे काही चिन्ह दिसत आहे. जरी युती झाली नाही तर इथं मोठ्या प्रमाणात नितीनजी आवताडे असतील, सनी गायकवाड असेल, अक्षय जाधव असेल, इतर सर्व शिवसैनिक, या लोकांची कोपरगावमध्ये ताकद मोठी आहे. आतापर्यंत आपण सर्व धर्माचं कार्य करून यांची सगळ्यांची ताकद पाहिली. तर मागा मला सनी ते भेटले तर त्यावेळेस मी त्यांना सांगितलं का आपल्याला पक्षाचं काम वाढवावं लागेल. जेव्हा स्वबळावर लढायची वेळ येईल तर तुम्हाला सर्वांना समोर जावं लागणार आहे. आणि आपल्या प्रत्येक असा इथं जसं प्रवेश घेतला, जसं आता मला त्या ताईंनी आणि त्यांनी सांगितलं का इथं अनेक अडचणीतून आम्ही आज पक्षप्रवेश घेतोय. फार पोरांना इथं दबाव होता तरी पक्षप्रवेश आपण घेतोय. तर आपण काळजी करायची गरज नाही, आपल्या सोबत एकनाथ शिंदे साहेब तर आहेच, पण आम्ही सर्व तुमच्या सोबत आहे. कुणाला काही अडचण येणार नाही. प्रत्येकाने व्यवस्थित तयारी करून आपले जास्तीत जास्त नगरसेवक निवडून कसे येतील असं आपण काम केलं पाहिजे. कारण मागची विधानसभा जी झाली, जरी महायुती असल पण ती विधानसभेला लोकांनी जे मतदान केलं ते शिंदे साहेबाला बघूनच लोकांनी मतदान केलं, कारण त्यांच्या कामाच्या जोरावर ते विधानसभा झाली आणि त्याच्यात भरभराटून लोकांनी मतदान केलं. म्हणजे 60 सीटं 80 सीट उभे केले आणि त्याच्यापैकी 60 सीट पहिल्यांदा शिंदे साहेबांनी पक्ष वेगळं झाल्यानंतर निवडून आणले.
हे शिंदे साहेबांच्या विचारांवर प्रभावित होऊन, त्यांच्या कामावर प्रभावित होऊन आज प्रभाग क्रमांक 14मध्ये चांगले मोठे पक्षप्रवेश झाले. 100 कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश झाले. शिंदे साहेबांच्या याच जोरावर अनेक जण अजून पक्ष देण्यासाठी इच्छुक आहे. अनेकांचे प्रवेश प्रलंबित आहे, काहींचे आम्ही प्रलंबित ठेवलेले, त्यांचे पण पक्षप्रवेश आम्हाला घ्यायचे. पण आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था नगरपालिका Kopargaon नगरपालिकेची जी निवडणूक होणार आहे, या निवडणुकीसाठी जे इच्छुक असतील 30 तारखेला आम्ही गोदाम गल्लीमध्ये पोहेगाव नागरी पतसंस्थेच्या वरच्या तिसऱ्या हॉलमध्ये आम्ही इच्छुकांच्या मुलाखती घेणार आहे. आमची कोर कमिटी बसलेली असेल तिथं कोर कमिटी इच्छुकांच्या मुलाखती घेईल. ज्यांना इच्छा आहे शिवसेनेकडून आपण उमेदवारी करावी बा, सक्षम उमेदवार, त्यांनी कोर कमिटीला मुलाखत द्यावी. ती मुलाखत झाल्यानंतर आपण सगळे उमेदवार जाहीर करू आणि Kopargaon नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकू आणि जनतेला 24 तास सेवा देण्याचं काम हे शिवसैनिक करतील.